नमस्कार, VM food या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण कवठाची आंबट गोड चटणी कशी करतात त्याची रेसिपी बघणार आहोत. कवठ तुम्हा सर्वांना माहितीच असेल, तुम्ही लहानपणी हे कवठ खाल्लेलंच असेल. पिकल्यावर आपण याला खातो. आंबट गोड अशी याची चव असते. याच्यापासून तुम्हाला फक्त खायचं कसं, आपण फक्त कसं लहानपणी फोडून खाल्लेलं आहे, पण याची चटणी खूप छान होते, ज्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. खूप कमी साहित्य लागते आणि खूप सोपी रेसिपी आहे. यासाठी काय काय साहित्य लागते ते तर आपण बघणारच आहोत, पण त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करा. चला तर मग आता साहित्य काय लागते ते आपण बघून घेणार आहोत. इथे मी कवठं घेतलेले आहेत, लाल तिखट, गूळ आणि मीठ. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. सर्वात आधी आपल्याला कवठ फोडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान पिकलेलं कवठ आहे आपलं. आता आपण हे एका प्लेटमध्ये त्याचा जो गर आहे तो काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे. कवठ नीट बघून घ्यायचं, त्याच्यामध्ये काही किडे वगैरे आहेत का, खराब असते, कोणतं कोणतं कवठ आतमधून खराब असते. खूप छान पिकलेलं कवठ आहे आपलं. तुम्हाला पाहिजे तर याच्या बिया काढू शकतात, पण आपल्याला बिया सकट ही चटणी करायची आहे, बिया काढायच्या नाही आहे. खूप छान लागते ही चटणी. असं आपल्याला चमच्यानेच मॅश करून घ्यायचं आहे सगळं. याच्या ज्या शिरा वगैरे असतात त्या तुम्ही काढू शकता. अशा ज्या दिसतात त्या शिरा तुम्ही काढून घ्यायच्या आहेत. आहे तशीच चटणी छान लागते, याच्यातलं काही काढायची गरज नाही आहे. पण ह्या ज्या मोठ्या शिरा दिसत आहेत त्या फक्त काढून घेतो आपण. अशा पद्धतीने छान मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता छान आपलं असं मॅश झालेलं आहे सर्व. आता आपण याच्यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घेणार आहोत. आपल्याला याच्या बिया काढायच्या नाही आहे, त्याच्या बियामध्ये भरपूर न्यूट्रिशन असतं आहे, त्याच्यामुळे बिया काढायच्या नाही आपल्याला. आता मी इथे एक चमचाभर तिखट टाकत आहे, लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि जेवढं तुमचं कवट असेल त्यानुसार तुम्हाला गूळ टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. इथे मी इथे एक पाव वाटी जवळजवळ गूळ घातलेला आहे. आता हे सर्व छान आपल्याला असं मिक्स करायचं आहे. असं छान मिक्स करायचं आहे. तुम्हाला आता वाटत असेल की गुळाच्या गाठी आहेत, पण त्या कवठाच्या सोबत आपण जेव्हा मिक्स करतो तर कवठाच्या मॉइश्चरायझरने ओलाव्याने त्या सर्व गाठी जे आहे त्या विरघळून जातात. असं छान मिक्स करून आपल्याला एक 10 मिनटं हे असंच ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटं आपण आता हे असंच बाजूला ठेवून देणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं गूळ याच्यामध्ये मिक्स झालेला आहे, एकदम मेल्ट झालेला आहे आणि आपल्या चटणीला कलरही खूप छान आलेला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही एकदा चटणी नक्की करून बघा, खूप छान आणि भन्नाट चवीला लागते ही चटणी. चला तर मग आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. बघू शकता मी वाटीमध्ये ही चटणी सर्व केलेली आहे. खूप छान असा सुरेख असा रंग आपल्या चटणीला आलेला आहे. एकदा नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.